आपण पाहत आहोत जनकार्य न्यूज, जनतेच्या न्याय हक्कासाठी लढणारं एकमेव न्यूज चॅनल जनकार्य न्यूज.
सदलगा शहरातील अन्नपूर्णेश्वरी को-ऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीची दहावी वार्षिक सर्वसाधारण सभा खेळीमेळीच्या वातावरणात संपन्न. चिकोडी तालुक्यातील विधान परिषद सदस्य प्रकाश हुक्केरी आणि चिकोडी सदलगा मतदार क्षेत्राचे विद्यमान आमदार गणेश हुक्केरी यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यरत असलेल्या अन्नपूर्णेश्वरी कोऑपरेटिव्ह सोसायटीची वार्षिक सर्वसाधारण सभा आज दरीखान आज्जा यांच्या दिव्य सानिध्यात संपन्न झाली. अन्नपूर्णेश्वरी कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीच्या सदलगा येथील मुख्य शाखेसह चिखळवाळ, जोडकुरुळी, येडूर, हिरेकुडी, खडकलाट, भोज, चिंचुणी, कब्बूर अशा एकूण नऊ शाखांद्वारे त्या परिसरातील सभासद बांधवांचा आर्थिक दर्जा उंचावण्याचा प्रयत्न या संस्थेमार्फत होत असून, याशिवाय अथणी, हारुगिरी, निपाणी, बेळगावी, शंकेश्वर, सौंदलगा, कुर्ली आणि अकोळ अशा आठ शाखांचा विस्तार लवकरच होत असल्याचे व्यवस्थापक बाबासाहेब काळापूर यांनी सांगितले. त्याचबरोबर संस्थेला या आर्थिक वर्षात निव्वळ नफा चव्वेचाळीस लाख एकोणचाळीस हजार सहाशे एक रुपये इतका झाला असून सभासदांना अकरा टक्के लाभांश वाटण्यात येणार असल्याचे त्यांनी यावेळी सांगितले. त्याचबरोबर आज घटस्थापनेच्या मुहूर्तावर सदलगा येथील गीताश्रम मठाचे मठाधिपती डॉक्टर सदानंद स्वामीजी यांच्या दिव्य सानिध्यात अन्नपूर्णेश्वरी मुख्य शाखेचे चन्नम्मा सर्कलमधील नूतन वास्तूत कार्यालयाचे स्थलांतर करण्यात आले. याप्रसंगी गळतगा येथील सुरेश हिरेमठ स्वामी यांच्या हस्ते उद्घाटन व लक्ष्मीपूजन करण्यात आले. याप्रसंगी ॲडव्होकेट रमेश देसाई, अरुण देसाई, नगराध्यक्ष बसवराज गुंडकल्ले, संस्थेचे अध्यक्ष बाबू संमत शेट्टी, उदयकुमार पाटील, महावीर उदगावे, उदय बदनीकाई, महादेव मधाळे, सतीश पाटील, प्रकाश अनुरे, रणजित पाटील, भीमा माळगे, शिवकुमार अनुरे, अभयकुमार पाटील, अशोक अथनी, अझरुद्दीन शेखजी, संतोष नवले आणि संस्थेचे कर्मचारी उपस्थित होते. अहवाल वाचन मुख्य व्यवस्थापक बाबासाहेब काडपुरे यांनी केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मल्लिकार्जुन नडुगिरी यांनी केले. शेवटी अभयकुमार पाटील यांनी सर्वांचे आभार मानले. जनकार्य न्यूजसाठी प्रतिनिधी अण्णासाहेब कदम, सदलगा.
जनकार्य न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.